हे सत्ताधारी जे आमदार आहे शिंदे गटाचे, त्यांना कुबड्याचे आमदार आपल्याला म्हणावं लागेल. कारण हे आम्ही म्हणलो का, जेव्हा अमित शाह साहेब मुंबईला आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं आम्हाला कुबड्या नको, आता कुबड्याची आम्हाला जरूरत नाही. म्हणजे कुबड्या किती असतात? दोन असतात. एका बाजूला शिंदे साहेबांच्या पक्षाची कुबडी आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांच्या पक्षाची कुबडी. आता त्या दोन कुबड्या नसतील तर आता म्हणजे आमदाराची सुद्धा जरूरत नाही. हाच एक संदेश पुढे ते अमित शाह साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या दोन्ही पक्षाच्या आमदारांना एक कळलेलं आहे की 29ला मात्र बीजेपी काही आपल्याबरोबर राहत नाही, आपल्याला एकटं पाडलं जाणार आहे आणि त्याची सुरुवात आत्ताच सुरू आहे. काल आपण जर बघितलं तर काल आम्ही जो मोठा मोर्चा काढला होता महाविकास आघाडी आणि मनसेच्या माध्यमातून, तो मोर्चा इतका मोठा झाला, तो झाल्यानंतर आम्हाला अजितदादांच्या पक्षातले काही लोकांचे फोन यायला सुरुवात झाली. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा एक दोन फोन आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आले आणि ते काय म्हणतात की आता आम्हालाच टेन्शन आलंय, आमदारकी उचलून सगळं गारगार वाटत होतं, पण आता परिस्थिती अशी आहे की आमच्याच मतदारसंघामध्ये हे मतदारचा घोळ नाही तर मतदार यादीचा घोळ नाही तर मतदार चोरी झाल्यामुळे आम्हाला आता आमच्या लोकल बॉडी इलेक्शनला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला भाजप नक्कीच काही ना काहीतरी अडचणीत आणेल अशी भूमिका आता हे सगळे मित्रपक्ष घ्यायला लागले. त्यामुळे भाजपची प्रवृत्ती कधी पण मित्रपक्षाला मोठं करण्याची नसती, मित्रपक्षाला संपवण्याचीच असते.